रे पेंद्या, अरे देवाने आपल्याला इतकी मोठी कामगिरी सांगितली महिना.
अरे सुदामा, अरे बाबा मला तर बाबा हे बघ, या गवळणी बघून मला अगोदर भीती वाटली.
अरे मग अरे मला पण भीती वाटते बाबा.
मला तर बाबा हे काम जमणार नाही.
आजची कामगिरी म्हणजे काय? 308 गोपिका मिळून दही दुधाचे माठ भरून त्या मथुरेच्या बाजारात चालले आहेत.
अरे बाबा, त्या गवळणी 360 आणि आपण दोघे कसं बरं अडवायचं नाही.
दोघे जण मग ते मला काय समजत नाही बाबा.
मला तर बाबा हे जमणार नाही.
मला पण
तू त्या देवांना सांगायचं हा करू म्हणून मला जमणार नाही.
मला नाही जमणार बाबा.
आता काय करायचं तर तू बघ.
अरे आपल्या जोडीचा जो वाकडा आहे ना, त्याला आपण बोलावूया.
अरे हा बाबड्या, तो नक्की काम करेल वाटलं नक्की ना?
अरे म्हणजे काय? अरे नक्की काम करणार तो.
अरे पण त्याला शोधायचा कुठं?
होय, अरे तो असेल का कुठेतरी कुंजवन गाय राखीत.
अरे मगाशी होता की नाही आपल्यासोबत खेळायला, मध्ये मध्ये कॅच पकडा येत होता.
होय, मग आता कुठे गेला?
आता नेमकं कामाच्या टायमाला गायब असतो हा. आता याला आणि शोधायचा कुठं?
तो हाक मारून बघ.
हाक मारून येईल तो, बघतो हा.
हा बघ येणार तो.
अरे बोबड्या, अरे लवकर या, लवकर या, जवळ ना
अरे काय रे काय? कशाला
होय होय,
लवकर आबा तुला. अरे लवकर ये बाबा.
कशाला कशाला?
आधी ये लवकर.
अरे आधी ये ना, मग सांगतो.
अरे पण कशाला?
अरे बाबा आधी ये, मग सांगतो.
अरे आधी ये.
अरे पण मी लवकर येऊ शकत नाही.
अरे पण का?
अरे मला हात बलबटलाय.
काय म्हणतो काय?
अरे काय म्हणतो, हात म्हणतो बरबटला.
अरे
आता याचा हात कशा बरबटला?
अरे हात धुना लवकर रे.
ठीक आहे, आलो.
येत येत येत.
कपिल गाय गेली वनाला, कपिल गाय गेली वनाला, हका मला मारिल्या. अरे सुदामा आलो मी आलो तुझ्या भेटीला, सुदामा आलो मी आलो तुझ्या भेटीला. कपिल गाय गेली वनाला, गेली वनाला, हका मला मारिल्या. सख्याच्या पायी चोरल्या गाई गुंजवनाला, कपिल गाय सुटून गेली वरच्या रानाला.
तिला शोधित उशीर झाला, तिला शोधित उशीर झाला, हाक मला मारिला.
दमवला रे बाबा.
अरे लय बोला बाबा ह्याने आम्हाला.
अरे हात धुतलाच काय आधी?
अरे सुदामा,
काय रे?
अरे
अरे बहुत वारी तिकडे गेलो आणि दमलो ना रे.
तुमच्या वाडी,
बहुत वारी.
अरे हात धुतले काय
बोल वाडी.
अरे होच वाडी,
आणि पहिले?
हो हो.
हो.
मी ऐकतच बसलो.
अरे त्या डोंगरात डोंगरात गेलो, कमी काय चुकली वरच्या तरी त्या
अरे बाबा बाबा बाबा,
आंबेडन खाली पसरे गेले.
डोंगरात गेली
तुमच्या डोंगरात गेली, यमुनेच्या डोंगरात.
यमुना डोंगर.
यमुना डोंगरात.
काय सांगतोय बाबा, किती कष्ट घेतलास रे ती काय शोधायसाठी.
अरे हात आता बिता भरलं नाही घेतले.
त्याला भेटली की नाही? नाही भेटली.
अरे दादी चिल्ली ती,
काय सांगतो, काय झालीस तुम्ही?
काय सांगतोस काय?
दादी चिल्ली.
अरे बाबा बाबा बाबा,
काय करतो काय?
अरे वाकून आता बघितलं ना
हा
हा कसा बघितलं?
ते काय माहित आहे
हा
डुकर दिसला.
दुकान नाही,
डुक्कर ना गाय वाकून बघत होता, मला वाटलं डुक्कर बघत होता.
गाय वाकून बघितलं होतं. अरे ना त्या घागऱ्यांचा आवाज यायला लागला.
काय सांगतो, झाली घागऱ्यांचा आवाज.
म्हटलं जीवा जीवाला माझी तांबू आहे वाटले.
काय सांगतो? हा हा कोण होता?
बघतो ते कोण माहिती आहे कोण? अरे गवल्याच्या कोण तरी तुमतुम करीत येत होत्या मात घेऊन,
बाबा झाली छुमछुम करीत येत होते.
बापरे.
मग हातात ते होत्या ना.
अरे मग तू गाय दिली म्हणालास ना?
अरे माझी तांबू काय वाटली वाकून बघितला ती वाटल्या गुणगुण गुणगुण खाली देत होत्या आणि त्यात मात घेऊन.
हा अरे बाबा, माठ घेऊन येत होत्या, गोऱ्या गोऱ्या होत्या,
अरे तांबू काय ना बरे गौधनी.
ए
होय गोऱ्याचा पतपती
गोऱ्या गोऱ्या होत्या. अरे गा, चिकण्या पण होत्या.
आणि कसाच नेला आहे.
मी आता काय सांगतो, गवळणी चिकण्या होत्या.
हा तिथल्याच होत्या.
जरा इकडे बघ, बघ, ह्या साईडच्या बघ.
सुदामा यात त्या
हा? अरे ह्या छोट्या छोट्या पण आहेत त्यांच्या.
कधी त्या
काय माहिती त्या मावशीच्या पुरी ना होणार रे.
मावशीच्या रात्री त्या.
काय?
होय.
तुला किती पुरी काढला त्यांनी ना?
त्या सांगायच्या ना
हा?
त्या कसं बनवलं त्या आधी.
अरे ह्याच काम आहे, आपल्याला देवानं सांगितलंय. ह्या गवळणी आहेत ना, दह्याचं दुधाचं माठ भरून मथुरेस चालले आहेत, त्यांना अडवायचं.
असं काय?
हा, त्यांच्याकडनं.
अरे अरे गुलामाती तर आली तशी आली घातली अशी अशी.
अरे मला काय माहिती त्या तिथून आल्या, आम्ही इथं जमा करून धरतो ना.
असं असं काय?
मग अरे त्यांना अडवायचं, त्यांच्याकडनं दही दूध घ्यायचं आणि ते सगळं तू खायचं, आम्हाला द्यायचं.
तू खायचं.
बरोबर.
होय.
म्हणजे काय?
तुम्ही येणार नाही ना मध्ये?
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
आता नाही त्या वाकड्या झाल्या ना तुम्हाला दोघांनी वाकडे करून टाकले.
हा.
हा बराबर.
हा बघ कसा वाकडा आहे कसा करणार म्हणजे कसा करतो ना बघ आता.
हा, पण ह्या तू काम करशील ना, त्यांना अडवशील ना? हा हा, जातो बघूया, आम्ही बघतो, तू इथंच उभा.
जाऊया काय गवलनीत आतमध्ये.
हा, तयार हो, बॉडी बिडी बनव मस्त पैकी.
हे
हे बॉडी बनव मस्त पैकी.
मामी ती
हा.
हा मग.
म्हातारी आहे ना तिथं बस यावी म्हणून बॉली बनवतो आता.
हा
नाही
तर आता गाडीत घुसलास ना मग.
डोंगरात फिरून फिरून दुखतोय गाडीच घुसून ना
हा
म्हातारी गेले बघतो आणि
हा, बघ बघ बघ.
म्हातारी ह्या दिवस.
म्हाताऱ्या काय करायचं? अरे त्यातून सांगत होतो मी, पण ते ऐकायला तयार नाही.
चला का कोणी
तर बाबा आता उठवा बाबा कसा पण करून, नाही तर हे काम करणार कोण?
होय.
उचल उचल. अरे कोंबड्या, ओ वाकड्या.
ए
नाही उचल.
पाणी मार, पाणी मार, पाणी मार,
हाय हाय.
पाणी मार ना.
झाल्यावर.
अरे काय झालं?
तुझा
हा? काय रे, काय झालं काय?
काय नाही झाला काय
अरे काय पडलास ना तू आडवा?
खरी कर.
अरे हिता आडवा झालास.
अरे नाही,
मोठ्या तोड्या अंगात गेला का मी आडवा घालतो म्हणून तूच आडवा झाला.
अरे काय सांगू माहित आहे, त्या मोठा डोंगर आहे ना, त्या आडवा आला त्या समोरचा.
हा हा वर आडवा आला. अरे डोंगर नव्हता, ती म्हातारी होती.
म्हातारी ती.
ती मावशी
होय.
हा मग
तिचा झाला वाचवला नाही तर तिचा आता पैशात उडवतो बघ.
जा वाटोला करून टाक तिचा. हा उडव, मी बघतो आहे इथनं.
हे दोन मावते ते म्हातारे पुढे
कोण रे तू?
ते म्हातारे
आणि मला अडकवतोस कशाला रे म्हातारा बाईला?
म्हातारे अडकवतोय कशा म्हणजे हे तुझ्या कोण?
कुठल्या गावी?
महिला मंडळ.
तुला काय करायचंय रे? तू कोण?
मी कोण?
तुझा मार, माझा मार तुला माहित नसेल वाटतं.
तवा तवा तुला झाला वाटतं, माती मारलं तर पाती खाली चपाती झाली.
अगं पोरीला चला, यांच्या नादी काय लागतंय, चला तुम्ही.
अरे ती म्हातारी तुला घाबरत नाही
म्हातारे म्हातारे पुढे ये पुढे ये.
अरे तुला घाबरत नाही वाटत ती?
काय तू?
ए म्हातारे
डोसका फोड.
समजा का उभा राहिला सांगितलं तिला.
अरे कोण आहेस तू?
ते तुझा मा मी कोण रे?
हा अरे तू वाकडी या मग माहिती नाही तुला, विसरलास?
पहिचान
म्हातारे मी वाकडे आहे दान कलर का.
तू वाकड्या आहेस नाही तर पाकड्या आहेस, मला काय करायचं? मला कशाला अडकवतोय?
ते तुझा मा ती म्हातारी मग काय म्हणते, तू म्हणते वाकडे असू नाही तर फाकडे असू.
हा काय म्हणते? अपमान होतोय तुला? तुला असं म्हणाल की अरे दाखव तुला हिसका दाखव तिला.
मग असं काय
हा मग
मावते
तू मला नेहमी नेहमी काय अडकवतोय?
ए इकडे येऊ नको रे, मला तिची भीती वाटते, तिकडेच राह तू.
मावते मग त्याने विचार हे तुझ्या कोण?
आम्ही बाजारला चाललोय मथुरीच्या, दही दूध घेऊन बाजारची विक्री करायला.
बाजारला जाण्याचं कोण जा त्या तुझ्याच पोरी आहेत.
हा
मग माझ्या दुधामध्ये एक एक घेऊन टाक.
देतो, ये पाहिजे ना, ये देतोय.
काय
तू जवळ ये, मी मागत नाही होता.
अरे तू मागितलं, आम्ही थोडी पोरे मागायला लागायच्या. आम्ही तुला काय सांगितलं होतं? त्याने अडवायचं.
मावते
भलता चांदा निघालास रे.
मावते त्या रस्ता परपरीत झाला आहे.
हा?
हा परपरीत झाला असेल तरी आम्ही दुसरा काय चुका रस्ता इकडून जाऊ, आम्हाला वाट आहे.
सगळं सगळं रस्ता परपरीत झालेला आहे. परवाच पाच पडला.
तू सारखा सारखा आडवा आडवा काय आमच्या वाटेमध्ये?
त्या तुझा मा
कोण आहेस कोण तू?
हा
ती म्हातारी असते ना म्हणते सारखा सारखा आडवा गाई.
अरे अशी म्हणते म्हणजे आपण तिला अडवायला की नाही? मग सांग तिला, तू नुसता तिचे हेच करत
होय खादा माझ्या लक्षात नाही. अरे माझी तांबू काय चुकली आहे ना, तिथं डोक्यात गेले थोडासा.
मग
काय बांधून द्या.
अरे गावा निघाल्या.
नाही निघणार कशा जातील?
निघाले का?
मी बघतो ना. चाबू काय माझी बांधून द्यावा, चुकली ना तर गावात घाला जराशी.
हा बघ बघ.
म्हातारे पुढे ये. आणि कितना देवाच्या संगती बोबऱ्या.
कृष्णदेवाची सोंगडी तुमचा कायदा हुकूम वाचून दाखवा ना आम्हाला.
मग कोणाच्या भितर
आम्हाला पटेल कसं?
येतो ना मग.
काय रे
काय म्हातारी बघ, काय मागते, कांदा मागते.
काय मागते? अरे इथं आपण कांदा कशाला आणलाय काय तू?
अरे अरे कांदा नसाल,
त्या दुकानावर आण.
मग
त्याचा आवाज जरा वेगळा आहे ना, कायदा बोललाय असेल ती.
हा कायदा म्हणजे ह्याला ऐकायचं म्हणतं मी यायला लागलं वाटतं.
होय, त्याला ऐकू पण कमी येतं ना जरा.
ठीक आहे, कायदा म्हणते.
ऐकू पण कमी. माझ्या ताबुगाईंनी चिपटी मारला ना, कानात चॅन गेला.
हो
लियाबा बसला.
तर मग आता कायदा वाचून दाखवाय पाहिजे त्यांना.
आता काय मग दाखवूया ना.
ऐका आमचा कायदा.
ऐकतो.
नंदाचा तो नंद मुरारी, गोकुळचा कैवारी, देवकी आईचा लढीवाळा, साऱ्या दुष्टांना मारी. थांब गवळच्या तुम्ही गणारी, जाऊ नका बाजारी. कायदा पेंद्याचा अन सुदामाचा, अवगुण देवांचा कामी पूर्ण करी. कायदा पेंद्याचा अन सुदामाचा, अवगुण देवांचा कामी पूर्ण करी.
नंदाचा तो नंद मुरारी, गोकुळचा कैवारी, देवकी आईचा लढीवाला, दुष्टांना मारी. थांब गवळ्याच्या तुम्ही गणारी, जाऊ नका बाजारी. कायदा पेंद्याचा सुदामाचा, हुकुम देवाचा कामी पूर्ण करी. कायदा पेंद्याचा सुदामाचा, हुकुम देवाचा कामी पूर्ण करी.
नंदाचा तो नंद मुरारी, गोकुळचा कैवारी, देवकी आईचा लढीवाळा, दुष्टांना मारी. थांब गवळचा तुम्ही गणारी, जाऊ नका बाजारी.
कायदा पेंद्याचा सुदामाचा, हुकुम देवाचा कामी पूर्ण करी. कायदा पेंद्याचा सुदामाचा, हुकुम देवाचा कामी पूर्ण करी.
गवळाचा मिनारी जाऊ मिळून बाजारी, सोडा मुठी वाटर आम्ही जाणार या बाजारी.
आम्ही जाणार या बाजारी, आम्ही जाणार या बाजारी.
गवळाचा मिनारी जाऊ मिळून बाजारी, सोडा मुठी वाटर आम्ही जाणार या बाजारी.
आम्ही जाणार या बाजारी, आम्ही जाणार या बाजारी.
नंदाचा तो नंद मुरारी, गोकुळचा कैवारी, देवकी आई चालडी वाळा दुष्टांना मारी. थांब गवळता तुम्ही गणारे, जाऊ नका बाजारी.
कायदा पेंड्याचा ना सुदामाचा, हुकुम देवाचा कामी पूर्ण करे. कायदा पेंड्याचा ना सुदामाचा, हुकुम देवाचा कामी पूर्ण करे.
डोईवरी घाघरी कोळी नंद मुरारी, सामगारी पिऊन तुम्ही जाऊ देणार बाजारी.
नाही जाऊ देणार बाजारी, नाही जाऊ देणार बाजारी.
डोईवरी घाघरी कोळी नंद मुरारी, सामगारी फिरून तुम्ही जाऊ देणार बाजारी.
नाही जाऊ देणार बाजारी, नाही जाऊ देणार बाजारी.
नंदाचा तो नंद मुरारी, गोकुळचा कैवारी, देवकी आई चालडी वाळा दुष्टांना मारी. थांब गवळता तुम्ही गणारे, जाऊ नका बाजारी.
कायदा पेंड्याचा ना सुदामाचा, हुकुम देवाचा कामी पूर्ण करे. कायदा पेंड्याचा ना सुदामाचा, हुकुम देवाचा कामी पूर्ण करे.
म्हातारे, ऐकलं का विचारले?
तिच्या बरा आवाजच नाही पोचला.
ए म्हणाले.
बोल रे वाकड्या.
कायदा बदला काय?
पटला काय मला.
तो बदला वाटलं.
म्हटला मग आता आमच्या हुकमाप्रमाणे इथं बसावं लागेल. बाजारी जाता येणार ना या तुझ्या छोट्या चप्पला खायच नाही
काय काय
अगं पोरेनो, अगं पोरेनो, यांच्या अपमानाने बसता आपण पिपळाच्या झाडाखाली
त्या पोरीला घेऊन.
तो कधी बरोबर बरोबर.
विश्रांती घेऊ. ठीक आहे मावशी.
बसल्या का रे?
हे बसल्या सुदामा बसल्या.
हा बसल्या रे बसल्या.
सगळ्या बसल्या ना रे.
सगळ्याच बसल्या.
सगळ्या बसल्या.
हा बसल्या. तुया मी काय म्हणतो माहित आहे, ह्या गवळणी आहेत ना आपला जमणार नाही.
होय. हा
ह्या काम आपण देवांवरच सोपूया.
होय चला.
चला तर.
आम्हाला आलेला तुम्ही आहात तरी कोण? श्रीकृष्ण भगवान असे नसतात, ते हात घेऊन विठ्ठल विठ्ठल नावाचा जप करत असतात.
खरं आहे राधे, पण जशी जशी संकट येतात तशी तशी मला अवतार घ्यावे लागतात. आणि अवतारी नरकासुर सारख्या दैत्यांना मारण्यासाठी मी मानवाच्या रूपात अवतार घेतला आहे.
मग आपली जन्मलीला सांगा.
ऐक तर.
गोकुळचा गामी काना, यशोदेचा ताना. गोकुळचा गामी काना, यशोदेचा ताना. सांगितो समजून माझी जन्मगुणा, सांगितो समजून माझी जन्मगुणा, सांगितो समजून माझी जन्मगुणा.
गोकुळ सागर यशोदेचा ताना, गोकुळ सागर मी हा काना, यशोदे.